पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच अबुधाबीमधील पहिल्या हिंदू मंदिराचं उद्घाटन केलं. युनायटेड अरब अमिरातच्या राजधानीमध्ये असणारं हे 108 फूट उंच मंदिर अगदी खास आहे. एवढ्या उंचीचं मंदिर असूनही या मंदिराच्या बांधकामामध्ये स्टील आणि लोखंडाचा वापर झालेला नाही, हे विशेष. दगडी वास्तुकलेने तयार करण्यात आलेलं हे BAPS मंदिर आखाती प्रदेशातील सर्वात मोठं मंदिर असल्याचं बोललं जाते. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया या हायटेक मंदिराविषयी. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर 2015 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदा UAE दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी UAE ने अबुधाबीमध्ये मंदिर बांधण्यासाठी जमीन देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर फेब्रुवारी 2018 मध्ये मोदींनी मंदिर प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि वर्षभरानंतर म्हणजे 2019 मध्ये त्याचं बांधकाम सुरू झालं. अबुधाबीच्या वाळवंटात हे मंदिर उभारले गेले, जे पुढील 1000 वर्ष सुस्थितीत ठेवण्याच्या उद्देशाने बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराच्या निर्मितीचा खर्च सुमारे 888 कोटी रुपये आहे. 27 एकर एवढ्या मोठ्या परिसरात या मंदिराची निर्मिती केली जाते. हे मंदिर 108 फूट उंच, 262 फूट लांब आणि 180 फूट रुंद असणार आहे. या मंदिराचा पाया उभारून झालेला आहे. त्याच्या अभिषेक मंडपाचं काम अद्याप सुरू आहे. हे मंदिर बनवण्यासाठी 30,000हून अधिक दगडांचा वापर केला जातोय. यातील सर्व पिलर्स आणि स्लॅब राजस्थानात तयार केलेले आहे आणि नंतर अबुधाबीला नेण्यात आले. मंदिराचे छत, पाया आणि खांबावर सुमारे 350 सेन्सर बसवण्यात आले. हे सेन्सर दगडांवरील दबाव, तापमान आणि अगदी अंडरग्राऊंड हालचालींवर देखील लक्ष ठेवेल. म्हणजेच भूकंप, वातावरणातील बदल अशा गोष्टींची आगाऊ कल्पना हे सेन्सर देतील. या व्यतिरिक्त मंदिरातील एखादा भाग ठिसूळ होण्याची शक्यता असल्यास याची माहिती देखील हे सेन्सर देतील. मंदिरातील दगडांच्या प्रत्येक विटेला युनिक नंबर देण्यात आलेला आहे. राजस्थानामध्ये याची निर्मिती झाली असती तर त्यासाठी मोठ्या प्रमाणावर संगमरवर हे इटलीवरून मागवण्यात आलेलं आहे. मंदिराच्या निर्मितीत राजस्थानमधील क्ले स्टोनचा वापरही करण्यात आलेला आहे. कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी पर्यावरणपूरक कॉन्क्रीट मिक्समध्ये फ्लाय ॲशचा वापर देखील करण्यात आलेला आहे. या मंदिरामध्ये इतरही बऱ्याच सुविधा देण्यात आल्या आहे. म्हणजे जसं की मंदिर परिसरामध्ये एक व्हिजिटर सेंटर आहे, प्रेयर हॉल आहे, लर्निंग एरिया आहे, लहान मुलांसाठी प्ले एरिया आहे, theme garden, exhibitors, food court, पुस्तकांचं दुकान आणि गिफ्ट शॉप देखील असणार आहे. असं हे हायटेक मंदिर लवकरच बांधून भक्तांसाठी खुलं केलं जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.